नमस्कार, मी SR PAWAR आणि माझा जो आजचा विषय आहे मी थेट त्या प्रश्नावरती येतो. विषय असा होता की सुरेश कुटे यांना तुरुंगात डांबून तुमचे पैसे मिळणार आहेत का? हा माझा थेट सवाल आहे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी, विशेषतः त्या ठेवीदारांसाठी ज्यांचे पैसे सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा या पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत. त्या सर्वांसाठी माझा हा थेट प्रश्न आहे की सुरेश कुटे यांना तुरुंगात डांबून तुमचे पैसे खरोखर मिळणार आहेत का? आणि जर तुमचे पैसे अशा पद्धतीने जर मिळणार असतील तर मग हरकत नाही. मला असं वाटतं मग कुणाचाही विरोध नाही किंवा कुणाचाही विरोध असणार नाही की सुरेश कुटे यांना तुरुंगामध्ये डांबा आणि तुमचे पैसे लगेच जर उपलब्ध होणार असतील तर मग कुणाची हरकत असण्याचं कारण नाही. परंतु दुसरी एक बाजू आहे, त्या बाजूचाही आपण विचार करायला हवा की आजपर्यंत अशा पद्धतीने अनेक जणांना आपण तुरुंगात टाकलेलं आहे, डांबलेलं आहे आणि ज्यांना ज्यांना म्हणून आपण तुरुंगात टाकलेलं आहे, तुरुंगात त्यांना बंदिस्त करून ठेवलेलं आहे, त्यांच्या कुठल्या पतसंस्थेचे किंवा कुठल्या एका संस्थेचे किंवा कुठल्या एका बँकेचे पैसे ग्राहकांना मिळालेले आहेत असं 3-4 उदाहरणं जर असतील तर अवश्य ते नमूद करा. पण मला असं वाटतं की अशा पद्धतीनं कुणाचेही पैसे आजपर्यंत मिळालेले नाहीत हे वास्तव आहे आणि या वास्तवाचा विचार करूनच आपण सुद्धा एक पॉझिटिव्ह विचार करायला हवा. निश्चितपणाने गेल्या 4-5 दिवसापासून सुरेश कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. न्यायालयामध्ये हजर केल्याच्या नंतर त्यांचा PCR हा पोलिसांना मिळालेला आहे. PCR मिळवण्यासाठीच पोलिसांनी त्यांना न्यायालयामध्ये सादर केलेलं होतं. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्यांचा PCR मिळाला, 6 दिवसांचा PCR मिळाला. गेल्या 3-4 दिवसापासून सुरेश कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे आणि अजूनही 1-2 दिवस त्यांची चौकशी होणार आहे. त्यानंतर जामीन मिळण्यासाठी प्रयत्न केले जातील, वकिलांच्या मार्फत प्रस्ताव दाखल केला जाईल. तो जर मंजूर झाला तर कदाचित सुरेश कुटे यांना जामीन मिळेल. जर तो प्रस्ताव नाकारला गेला तर त्यांचा जामीन फेटाळला जाईल. हे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे. परंतु मुद्दा हा त्याच्या पलीकडचा आहे. सुरेश कुटे यांना अशा पद्धतीनं त्रास देऊन, त्यांना अशा पद्धतीनं जेलमध्ये टाकून, त्यांना जामीन मिळू नये म्हणून प्रयत्न करून आणि त्यांना त्याच पद्धतीने पोलिसांच्या ताब्यात तुरुंगात ठेवून तुमचा प्रश्न सुटणार आहे काय? जर सुटणार असेल तर मग हरकत नाही. परंतु मला असं वाटतं की ज्यांनी कुणी या पोलीस केसेस केलेल्या आहेत आणि जे कुणी त्यांच्या विरोधात लढत आहेत, न्यायालयीन लढाई लढत आहेत, त्यांच्याही मनाला हे निश्चितपणाने माहीत आहे की जोपर्यंत कुटे आतमध्ये असतील तोपर्यंत कुणालाही पैसा एकही रुपया मिळण्याची शक्यता फार कमी आहे.
जोपर्यंत कुटे बाहेर येत नाहीत, कुटेंना जामीन मिळत नाही, तोपर्यंत पुढील प्रक्रिया, पुढील प्रोसेस सुरू राहणार नाही आणि पुढील प्रोसेस सुरू होऊन आपल्याला पैसे मिळणार नाहीत याची सर्वांना जाणीव आहे, याची सर्वांना खात्री आहे. आणि त्यामुळे सुरेश कुटे जर बाहेर आले, त्यांना जामीन मिळाला तरच या सर्व ठेवीदारांचे पैसे मिळण्याची शक्यता ही खूप जास्त आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यांनी कुणी अशा पद्धतीने प्रयत्न केलेला आहे आणि जे सुरेश कुटेंना आतच टाकू पाहत आहेत किंवा तुरुंगातच डांबून ठेवू पाहत आहेत, त्यांच्यासाठी हा खरं म्हणजे एक संदेश आहे आणि सर्व जनतेसाठी सुद्धा एक संदेश आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये जर पॉझिटिव्ह काही जर असेल तर त्या पॉझिटिव्ह बाजूने आपण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे सुरेश कुटे या प्रकरणात सुरुवातीपासून पॉझिटिव्ह होते, लोकांचे पैसे देण्यासाठी मी तयार आहे, मी त्यासाठी प्रयत्न करतो आहे, मला काही तांत्रिक अडचणी येत आहेत, अशाच पद्धतीने ते सुरुवातीपासून मत व्यक्त करताना आपण बघितलेले आहेत. ते अनेक वेळा आपल्यासमोर लाईव्ह आलेले आहेत, त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे. जी सगळी प्रोसेस आहे ती प्रोसेसही आपल्या सगळ्यांच्या समोर मांडताना सुरेशराव कुटे यांना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि त्यामुळे जे ठेवीदार आहेत ते सुद्धा आता जास्त चिंतेत आहेत, कारण सुरेश कुटेंना अटक झालेली आहे, सुरेश कुटे पोलिसांच्या ताब्यात आहेत. जे सामान्य ठेवीदार आहेत, ज्यांचे 30,000, 40,000, 1 लाख, 1.5 लाख अशा पद्धतीनं ज्यांचे पैसे आहेत आणि ते गुंतलेले आहेत, ते स्वतः चिंतेत आहेत आणि त्यांचं मत हेच आहे की अशा पद्धतीची अटक जर टळली असती तर बरं झालं असतं आणि आपले पैसे लवकरात लवकर मिळण्यासाठी प्रयत्न झाले असते, आपले पैसे मिळाले असते. असं अनेक ठेवीदार सध्या खाजगीमध्ये बोलत आहेत, एकमेकांशी चर्चा करत आहेत. जे छोटे ठेवीदार आहेत, जे खेड्यापाड्यामध्ये राहत आहेत आणि त्यांची अपेक्षा हीच आहे की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये कुटेंना लवकरात लवकर जामीन मिळावा, कुटेंनी प्रयत्न करावेत आणि कुटेंनी लवकरात लवकर जनतेचे पैसे द्यावेत. जर ते बाहेर आले तरच पैसे मिळतील, तुरुंगात जर डांबून राहिले तर आपलं पैसे मिळण्याची जी शक्यता आहे ही कुठेतरी धूसर होईल, कमी होईल. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंतचा इतिहास आहे, <clears throat> आजपर्यंत अनेक पतसंस्था बंद पडल्या, अनेक कंपन्या बंद पडल्या, अनेक बँका बंद पडल्या, ज्यामध्ये ग्राहकांचे अनेक कोटी रुपये गुंतून पडलेले आहेत. यातील काही पतसंस्था असतील किंवा काही बँका असतील किंवा काही इतर संस्था असतील, 10-10, 12-12 वर्षांपासून लोकांचे पैसे आतमध्ये गुंतून पडलेले आहेत आणि लोक अक्षरशः आमची मुद्दल द्या, व्याज नको इथपर्यंतही मागणी करत आहेत, तरीही त्यांना एक फुटकी कवडीही मिळालेली नाही. अशी शेकडो उदाहरणं महाराष्ट्रात आणि देशात घडलेली आहेत. जी प्रकरणं न्यायालयात गेली, न्यायालयामध्ये विलंब लागला, त्याचे काही संचालक पोलिसांच्या ताब्यात आहेत, जेलमध्ये आहेत, काही अध्यक्ष जेलमध्ये आहेत, काही कर्मचारी त्यांचे जेलमध्ये आहेत, परंतु प्रश्न सुटलेला नाही. या बाबतीत फक्त एवढी एकच बँक आणि हे सुरेश कुटेच अशा पद्धतीनं होते की जे पॉझिटिव्ह होते, जे प्रयत्न करताना दिसत होते.
आता त्यांना नेमक्या कुठल्या अडचणी येत होत्या, अर्थात त्या कदाचित काही गोष्टी सांगण्यासारख्या असतील, काही गोष्टी सांगण्यासारख्या नसतील. त्यांना येणारी प्रत्येकच अडचण सांगण्यासारखीच असेल असंही नाही. त्यामुळे <clears throat> त्या येणाऱ्या अडचणीविषयी ते जास्त सविस्तर पद्धतीनं बोललेले नाहीत. परंतु त्यांना RBIमधून काही अडचणी येत होत्या का, शासकीय पातळीवरून काय अडचणी येत होत्या, या पद्धतीनं विश्लेषण त्यांनी जास्त केलेलं नाही. त्यामुळे कुठल्याही लोकांना, बाहेरच्या लोकांना, विशेषतः ठेवीदारांना याच्या अपडेट्स निश्चितपणाने कळलेल्या नाहीत. परंतु काहीतरी तांत्रिक अडचणी आहेत जिथे त्या सॉल्व्ह करण्यासाठी एकतर कुठे कमी पडत आहेत किंवा त्यांची यंत्रणा कमी पडत आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की कुटेंचा प्रामाणिकपणा हा सुरुवातीपासून लक्षात येत आहे, तो ठेवीदारांच्याही लक्षात येत आहे, जनतेच्याही लक्षात येत आहे आणि जे कोणी त्यांच्या विरोधात पोलीस केस करत आहेत त्यांच्याही मनाला हे माहीत आहे की कुठे प्रामाणिक आहेत, कुठे पैसे देणार आहेत, वेळ लागेल. तर मला असं वाटतं की अजून थोडंसं थांबले असते, थोडासा त्यांना वेळ दिला असता तर कदाचित काही पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या सगळ्यांचे पैसे उपलब्ध झाले असते, मिळाले असते. आणि याची शाश्वती तेव्हाच वाढेल जेव्हा कुटेंना जामीन मिळेल, कुटे बाहेर येतील आणि स्वतःहून परत एकदा प्रयत्न करतील आणि लवकरात लवकर जनतेचे पैसे देतील. त्यामुळे कुटे बाहेर येणं आणि त्यांना जामीन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, आवश्यक गोष्ट आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. खरं म्हणजे बरेच जण न्यूज देत आहेत किंवा अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या अपडेटच्या पलीकडचंही काहीतरी विश्लेषण करण्याचा माझा छोटासा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एक पॉझिटिव्हिटी संपूर्ण ठेवीदारांमध्ये जाईल, सगळे ठेवीदार पॉझिटिव्ह होतील आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांचे पैसे मिळतील. एक पॉझिटिव्ह वातावरण होण्यासाठी का होईना हा व्हिडिओ शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.